पावसानं केली दाणादाण. तिकडचा दरवाजा उघडा असल्यामुळं वरनं सगळं पाणी खाली आले. दोन तीन रूममध्ये आत पाणी साठून या जिन्यावरनं पाणी खाली पडले. इथं काय झालं नाही. हे हे प्लायवूडवर सगळं पाणी पडले. इथं हे सगळे प्लायवूड होते. ही चार पाच, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ शीटा होते. नऊ शीटा. ही सगळ्यात खालची शीट जरा जास्त भिजली, बाकी ह्याला काही जास्त नाही. ही किरकोळ किरकोळ भिजली बॉर्डर. बाकी लॅमिनेट लावलेल्या शीटमध्ये तेवढं पाणी आतपर्यंत गेले. हे सगळं इकडनं भाग ओला होता असं पूर्ण आहे तरी ओके. हे सगळं खालचं ओलं आहे आता. हे खालच्या दोन शीटा भिजल्यात. इकडनं पाणी आत येऊन लाईटचा बोर्ड भिजला आहे. किती भिजला आहे, काय कंडिशन आहे, नो आयडिया. इथंपर्यंत पाणी येऊन गेले. आता तीन वाजेपर्यंत पाऊस पडला आहे. तर आता आपण वरती जाऊया. पाऊस आहे का विध्वंस आहे अशी कंडिशन आहे. तर इथं प्लायवूड लावून टाकले मी. त्या कागदातनं काही पाणी वाचलं नाही. सेंटरचं प्लायवूड कुठं काय लावलं होतं त्यांनी, पण त्यातनं काही पाणी आलं थांबलं नाही. विषय असा झाला आहे की इथं अर्ध्या इंच पाईप घातली, त्यातनं पाणी खाली जात नाही. तर ते कॅन्ड काढलं पाहिजे तर पाणी जाईल, तर पाणी परत पाऊस पडल्यावर आत येणार आहे. त्यात काय ढकलाय गेलं तर ॲसिड आहे बोंबलायला. हो केलता. दुसरी गोष्ट, पाणी इकडनं आत आले सगळ्यात जास्त पाणी. अजून पाणी येतं. परवा दिवशी मला पायाला लागलं तर इथं सगळं रक्त सांडलं होतं. हे डाग रक्ताचंच आहे, हे लाल हे दिसतं, हे सगळं रक्तच आहे. पाऊस पडल्यामुळे त्यात फरक पडला. इथं बाहेर पाणी साठते, त्यात पाईपमध्ये कचरा अडकलेला. पाणी साठून सगळं इथनं आत पाणी येऊन तुडुंब भरून तिकडनं बाहेर पाणी. ही हातऱ्याची बॅग इथं खाली ठेवलेली, दुसऱ्या दिवशी कामावर येता येईल म्हणून. सगळ्या मशनी भिजल्यात. Screw machine, drill machine, hammer machine. Nanda तर शिव्याच दिल्या तर अशा कंडिशनमध्ये. इकडनं पाणी पूर्ण भरून वाहून बाहेर आले, या रूममध्ये गेले आणि तिकडनं त्या पायरीच्या कटनावरनं खाली गेले. इकडनं बाहेर जायची कॅपॅसिटी नव्हती. इथं साठल्यामुळं पाणी ह्या रूममध्ये आले. ह्या रूममध्ये पहिला हे स्विच बटन भिजवले, त्यानंतर करवत भिजली, पट्टाशी बिट्टाशी सगळी खाली होती. कटर मशीन आहे या कंडिशनमध्ये ठेवलेलं होतं, त्यामुळे खालनं पाट भिजला आहे त्याचा. आतमध्ये काही जास्त पाणी गेलं नाही, पण बऱ्यापैकी भिजले. हे दोन प्लायवूड खाली सप्पाई टाकलेले भिजलेत पूर्ण.
पूर्ण हा तर साधा प्लायवूड आहे, हा त्यात त्यात वॉटरप्रूफ आहे, हा सातशे दहा आहे, त्यामुळे ह्याला काय प्रॉब्लेम नाही येणार. प्रॉब्लेम ह्या बेण्याला येऊ शकते. तर काय करायचे, हे बॉक्स पडले पायावर, हे एवढंच ओसाईचं बॉक्स तो उभा राहिलेलो ह्याच्यावर ठेवलं आणि असं उभा केलं. उभा केल्याबरोबर खचित आत इंटरलॉक झालं ते, आणि माझा अंगठा बरोबर इथं होता, असं असं तिरका होता बरोबर, त्याच्या खाली कच बसलाय. ते हे डाग आहेत रक्ताचे, पाय उचलल्यानंतर रक्ताचे डाग पडले सगळे, सगळीकडे डाग होते रक्ताचे, हे रक्ताचे थेंब आहेत हे भयंकर. चलो आता आलोय, दोन साईडा मारून कपाट उभं करूया म्हणजे जायला बरं. इथं काय आज काम करायची कॅपॅसिटी नाही, तशी कंडिशन पण नाही. उचलतं पण बाई, पाय दुखायला लागलाय माझं, बघा काय होते. सगळं स्क्रू बी भिजलं तिथं, डॅमेज. हे घरी नेऊन आज सगळं स्वच्छता केली पाहिजे यांची. वायर कुठं कुठं शॉर्ट बीट झाले, काय झाले काय माहीत आता, बघूया. जय श्री गणेश.